बिबट्याच्या हल्ल्यात याच परिसरात एक महिला ठार झाली आणि त्याच परिसरातील धनगरी वाड्यावरती आपण आज आलेलो आहोत.
वारं वावदानाच असतो आम्ही, कागदाचे पाल करतो फक्त.
मग ते खालून त्याच्यामध्ये पाणी शिरणं, हवेने उडून जाणं,
पाणी मग कोरडं जागा राहते, काय टायमाला पा उडूनही जात, काय टायमाला पाणी शिरत.
मग पाणी शिरल्यावरती ती रात्र बसून काढायची किंवा जागून काढायची.
बसून काढायची.
हा ना, की आता सध्या आपल्या इकडं बिबट्यांची मोठी दहशत आहे, माणसांवरती देखील हल्ले होतात. किंवा तुमचे बकर कधी नेलेत का अशी
अहो कैक नेले असे फार आमची आमच्या समोर नेले फार.
समोर नेली तुमच्या?
ऊन, वारा, थंडी, पाऊस आणि रोज येणारे नवीन नवीन संकटे, समस्या यावरती तोडगा काढून आपले जीवन आनंदाने जगणारा समाज म्हणजे धनगरी समाज होय. आणि याच धनगरी समाजाविषयी संपूर्ण माहिती आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण आता सायंकाळी धनगरवाड्यावरती या ठिकाणी आलेलो आहोत. तर समोर आपल्याला हा संपूर्ण या कुटुंबाचा संसार दिसत आहे आणि बाजूलाच आपल्याला गुरे आणि मेंढ्या वाघोरीमध्ये कोंडलेल्या दिसत आहेत. तर समोर आपल्या या उघड्या संसारावरती धनगर लोकांनी आपले देवसुद्धा सोबत घेतलेले आहे आणि त्यांचा हा एक छोटासा उघड्यावरचा देव्हारा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. त्यांच्या संसारात उपयोगी लागणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी आता दिसत आहेत. तर यांचा संसार हा फार मोठा नसून उपयुक्त असणाऱ्या गोष्टी आपल्यासोबत घेऊन हे रात्र दिवसभर एक दुसऱ्या शेतामधून आपले बिराड घेऊन फिरत असतात. अतिशय संकटांचा सामना करावा लागतो असं हे धनगरी जीवन होय. आणि ह्या धनगरी वाड्यावरती आज आपल्यासाठी मावशी पुरणपोळीचा स्वयंपाक देखील बनवत आहे आणि आपण पाहू की रात्रीची वेळ आणि रात्रीचे चुलीवरचे जेवण आणि त्यांना येणाऱ्या संपूर्ण संकटाविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय छोटासा संसार घेऊन ही लोक रोज एका शेतकऱ्याच्या शेतातून दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये यांना जावं लागतं आणि हे बिराड बांधायचं काम ही महिला करते.
नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत सुमन बापू चितळकर ह्या मावशींच्या वाड्यावरती. ह्या मावशी पेशाने धनगर असून हे धनगरी जीवन कसं आहे आणि आज आम्ही आहे जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार ह्या गावामध्ये. तर जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा मोठ्या प्रमाणात वावर असल्या कारणाने आणि बऱ्याच ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये काही व्यक्ती देखील मृत्युमुखी पडलेले आहेत आणि एवढ्या संकटांवरती मात करून आपल्या या सुमन मावशी आपल्या प्रपंचाचा गाडा कसा हाकत आहे आणि यांना ह्या बकरी चारत असताना वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या वावरामध्ये तळ ठोकून बसावं लागतं आणि ह्या सर्व समस्या जे काय आहेत ते आज आपण सुमन मावशींना विचारणार आहोत. तर मावशींचा आता मला वाटतंय पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे, तर कदाचित आम्ही पण आता पुरणपोळी या ठिकाणावरून खाऊन जाणार आहोत. तर मावशी, तुम्ही आता हे रात्रीचं बिना लाईटीचं हे तुम्हाला स्वयंपाक बनवणं, पुरण वाटणं, त्यानंतर चूल उघड्यावरती करणं, त्यानंतर दिवसभर मेंढरं फिरवणं, रात्री ते कोंडणं
आता तसंच करावं लागत आम्हाला. काय टायमाला रात्रीचं करावं लागत, लाईट नसते इथं काय टायमाला.
आणि
काहीतरी केलंच पाहिजे ना खाण्यासाठी, आहे का नाही?
आणि मग आता हे आपल्याकडं वाड्यावरती किती बकरं आहेत सगळे आता?
आहे तर शंभर एक.
मग वाडा सांभाळायला अजून कोण आहे तुमच्यासोबत?
पोरं यात, आमचे मालक यात.
हम्म. वर्षभर तुमचं हेच असतं का की आता पावसाळा चालू झाल्यानंतर तुम्ही कुठं जाणार म्हणजे काय?
कुठं नाही, आम्ही एकटंच असतो
म्हणजे ह्याच परिसरामध्ये तुम्ही फिरत आहात.
याच परिसरामध्ये.
मग आता तुम्हाला एवढं सर्व बकरांबरोबर आपलं रोजचा प्रपंचातील जे सामान आहे हे नेण्यासाठी तर भरपूर मेहनत घ्यावं लागत असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न,
काय सांगायचे तुम्हाला, लय अडचणी त्यात काय काय ठिकाणी.
मग कसं काय एकंदरीत हे भागातले जे शेतकरी आहेत हे तुम्हाला मदत करतात का, कसं काय?
करतात का जागी जागी.
आणि दुसरं आता असं की या आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा मोठा वावर आहे, तर मग तुम्ही त्या बिबट्यांपासून कसं संरक्षण करता तुमचं पण आणि तुमच्या मेंढ्यांचं पण?
आता कसं करतोय, आता जाग राहावं लागत, आल्यावर जागसूद झोपावं लागत, उठायचं, छोदर करायची.
आणि मग कुत्रे वगैरे असतील ना तुमच्याकडं, भुकतात का समजा असं काही बिबट्या बिबट्या काय?
कुत्री चार. हा, मग आल्यावर आल्यावर भुकत यात कुत्रे, जागे करतात माणसाला झोपले तरी.
आणि जर आता तर तुम्ही अंधारामध्ये सर्व स्वयंपाक वगैरे करता ते, तर सगळीकडे असंच असतं का काही ठिकाणी लाईटची वगैरे व्यवस्था होती?
नाही, सगळीकडे असंच असतं.
म्हणजे अंधारामध्येच संपूर्ण जीवन आणि दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन आपलं बिराड मांडायचं, त्यात जेवण करायचं, रात्रीचं बिबट्यांपासून स्वतःला पण वाचवायचं आणि मेंढरांना पण वाचवीत आपलं रात्र उजाडायची.
अंदा हा, असं जेवण करायचं.
सुमन मावशीबरोबर गप्पा मारत असतानाच त्यांच्या सुनबाईने आपल्यासाठी चुलीवरती चहा ठेवला. तसेच सुमन मावशीच्या सासू देखील वाड्यासोबत असतात, तर या आजींसोबत देखील आपण आता गप्पा गोष्टी करूयात.
तर वाड्यावरती आपल्याला ह्या आजी पण या ठिकाणी भेटलेलं आहे. तर आजी, नाव काय तुमचं?
भीमबाई बागा चितळकर.
चितळकरत.
हा
तुम्ही पण हे वाड्याबरोबरच असता?
हा, बापूची आईच आहे मी.
बापूची आई आहेत का तुम्ही?
मंडळींनो, चित्तळकर आजींनी आपल्या मुलाचा उघड्यावरचा संसार देखील पाहिला, तसेच आत्ता आपल्या नातवाचाही उघड्यावरचा संसार चित्तळकर आजी आपल्या डोळ्यांनी पाहत आहे. आणि या सर्व संकटांना तोंड देऊन जीवन कसं जगायचं याची जाणीव होण्यासाठी माझ्याबरोबर आज मी माझ्या भाचीला मुद्दामून आणलं आहे, कारण की त्यांना याच वयामध्ये बाळकडू भेटणं गरजेचं आहे.
तर मंडळींनो, वाड्यावरती आल्यानंतर मावशींनी आपल्यासाठी हा चहा बनवला आहे. आणि पूर्वी मी लहान असताना पण पितळीमध्ये चहा प्यायचो. तर इकडं आल्यानंतर हा ग्रामीण भागातील ग्रामीण जीवनाचा जो आनंद आहे तो या वाड्यावरती आल्यानंतर आपल्याला घ्यायला भेटतोय. तर आता आपण चहा पिऊन पाहूया मावशींनी कसा चहा बनवलाय तो.
स्वरा पी चहा कसा लागतोय सांग.
एकदम भन्नाट असा चहा मावशींनी बनवलेला आहे. स्वरा, आवडला का तुला चहा? मग पिऊन घ्यायचा आता सगळा.
धनगरी जीवन म्हणजे रोजच्या अडचणी आणि नवीन समस्या हे होय, परंतु आपल्या वाड्यावरती येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान करून त्यांची चहा पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था करायला ही मंडळी थोडं देखील मागे पुढं पाहत नाही.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे गणेश भाऊ चितळकर, यांच्याच वाड्यावरती आपण आता रात्रीच्या या ठिकाणी आलेलो आहोत. तर धनगर जीवनामध्ये भरपूर असे खडतर प्रवास आणि अडीअडचणी आणि संपूर्ण जे यांचं राहणीमान जे आहे हे अतिशय ग्रामीण भागातील असून की यांना येणाऱ्या संपूर्ण संकटावरती मात करून यांचं जीवनक्रम चालू ठेवायचा असतो. जसं अवकाळी पाऊस आला, विजा चमकतात, तरी पण यांना यांचे जे बकरं आहेत हे सोडून जाता येत नाही, यांना येथच थांबावं लागतं. तर गणेश भाऊ, की आता सध्या आपल्या इकडं बिबट्यांची मोठे दहशत आहे, माणसांवरती देखील हल्ले होतात आणि आता तुमच्याकडे तर एवढी सारी बकरं आहे, तर याच्यामधून वाचण्यासाठी तुम्ही काय करता किंवा तुमचे बकरं कधी नेलेत का अशी
हो अहो, आमचे दिवस आलेले धरून. अहो कैक नेले असे फार आमची.
समोर नेली तुमच्या?
आमच्या समोर नेले पहा.
मग असं बकरू वगैरे नेलं तर बुवा त्याची आपल्याला भरपाई वगैरे येते का काय शासनाकडून किंवा काय?
भेटते पण फार दामाने.
पारदा म्हणे ना,
हा, काय येतं काय येतं नाही.
काही येतं पण नाही. मग रात्रीचं आता तुम्ही संरक्षणासाठी बुवा कसं बुवा आता
काहीच नाही, फक्त लाईट लावा, दुसरं काहीच नाही.
फक्त आता लाईट लावायची आणि एखाद्या ठिकाणी जर लाईट नसेल तर त्या ठिकाणी मग अंधारामध्येच
मग अंधार मग काय करायचं जागा.
मग जागा राहून आपल्या बकरांचं पण राखण करायचं आणि आपलं स्वतःच पण राखण करायचं.
हा हा भेट.
मग असं कधी झालंय का म्हणजे वाड्यावरती बिबट्या वगैरे आलेलं असं, त्याच्यामधून आपण स्वतःचा पण बचाव करायचा आणि आपल्या मेंढरांचा पण बचाव करायचा.
कैक बाऱ्या पहा. हा.
आणि असं जर अवकाळी पाऊस वगैरे आला तर त्या काळामध्ये तुम्ही कसं मॅनेज करता हे सगळं?
काय नाही, आपलं कागदाचं पालवीन द्यायचं,
पण हवा जोराची असेल, विजा असतील तर त्यावेळेस पण वाडा सोडून जायचं नाही.
खुट्या बिट्या मारायचं चौको. नाही, गाडा सोडून नाही, फार दुनिया झाली तरी गाडा सोडून नाही.
तर वाडा सोडून जायचं नाही. तर मित्रांनो, आपल्यासोबत होते गणेश भाऊ. तर पहा तुम्ही, धनगरी जीवन हे अतिशय खडतर आहे आणि यांना आपल्या बिबट्यापासून किंवा इचू काटा जे काय असेल त्याच्यापासून सगळ्यापासून भीती असून देखील हे आपला प्रपंच, आपले मेंढर सगळी हे आपल्याला पाळताना या ठिकाणी दिसतात ते.
सगळ्यापासून भीती.
आणि यामध्ये एवढे सगळं खडतर प्रवास असून देखील हे लोक खुशीने हा सगळा गाडा रेटत आहेत. तर आपल्याला ह्या लोकांपासून एक प्रेरणा मिळते की येणाऱ्या संपूर्ण संकटावरती मात करून आपण पण पुढं चाललं पाहिजे.
मंडळींनो, तुम्हाला ही जाळी दिसत आहे, याच जाळीला वाघूर असे म्हणतात आणि ह्या वाघुरीचा उपयोग आतमधील मेंढरे आणि बकऱ्या बाहेर जाऊ नये एवढाच आहे. बाकी यापासून कुठलाही बचाव होऊ शकत नाही, कारण की बिबट्या किंवा इतर जे हिंस्र प्राणी आहे ते सहज या जाळीवरून उडी मारून आतमध्ये जात असतात.
तर सुमन मावशी, की आता आपण हे इकडं शेतामध्ये आपलं वाडा घेऊन येता आणि जर अचानक जर अवकाळी पाऊस वगैरे आला, त्या पावसामध्ये विजा वगैरे चमकत असतात, जोराचा वारा असतो, तर त्यावेळेस तुम्ही कसं काय
असंच राहायचं आपलं वाऱ्या वावदानातच, वाऱ्या वावदानातच असतो आम्ही, कागदाचे पाल करतो फक्त.
मग ते खालून त्याच्यामध्ये पाणी शिरणं, हवेने उडून जाणं,
पाणी मग कोरडं जागा राहते, काय टायमाला पा उडूनही जात, काय टायमाला पाणी शिरत,
मग पाणी शिरल्यावरती ती रात्र बसून काढायची किंवा जागून काढायची?
बसून काढायची.
हा ना. तर मंडळींनो, आता पहा तुम्ही धनगर जे लोक आहेत त्यांच्या रोजच्या राहणीमानामध्ये आणि त्यांचा जो रोजचा दिनक्रम आहे तो किती अडचणींनी भरलेला आहे. तरी पण आज मावशींच्या इकडे आपण वाड्यावरती आल्यानंतर आपल्याला पाहिलं की एवढ्या सर्व संकट असताना यांच्या वाड्यावरती आज पुरणपोळीचं जेवण आहे. म्हणजे ते त्यांच्या पद्धतीने हा आनंद साजरा करत असतात. तर आपण पण आपल्याकडे सर्व काय असून आपण ह्या गोष्टी करू शकत नाही. तर अशा व्यक्तींकडून आपण थोडासा बोध घेतला पाहिजे की जीवनाचा प्रवास किती खडतर असला तरी त्याला सामोरे जाऊन तो हसत मुखाने आपण पार केला पाहिजे. हेच या मावशींकडे आल्यानंतर आपल्याला समजतं. तर मित्रांनो, मावशींचं आपण एकदा आभार मानू आणि लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.